आज आपण अनंत चतुर्थी निमित्त बनवले आहेत उकडीचे मोदक. मित्रांनो, हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर आपण सुरुवात.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं SB Food Katta मराठीमध्ये. तर आज आपण बनले आहोत उकडीचे मोदक. बघू शकता तुम्ही. तर आपण बनवून झालेत आपले. आपण नंतर लगेचच बघूया आपण कसे बनवले आहेत ते. त्याच्या अगोदर आपण टेस्ट करून बघूया कसे झाले आहेत. तर पण त्याच्यामध्ये थोडंसं याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये थोडंसं आपण तूप टाकून घेऊया.
त्यासाठी आपण सर्वप्रथम एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. ते पाण्याला उकळी आल्यावर त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकलं आहे आणि आता आपण सेम मापातच एक त्या ग्लासाप्रमाणेच आपण 2 ग्लास तांदळाचं पीठ घेतलं आहे. नॉर्मल तांदळाचं पीठ आपण ज्याच्याने भाकरी बनवतो तेच घेतलं आहे आपण. हे बघा, 1 ग्लास आहे, आपण तेच 2 ग्लास घेतलं आहे. 2 ग्लास पाणी, 2 ग्लास तांदळाचं पीठ घेतलं आहे. ते आपण आता याच्यामध्ये मिक्स करून घेऊ व्यवस्थित, असं मिक्स करून घेऊया. आता गॅस बंद केलेली आपण आणि असंच आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे आपण झाकून ठेवू. आपण ह्याला 15 ते 20 मिनटं झाकून ठेवू. तोपर्यंत आता आपण याला जे मिश्रण लागणार आहे आतमध्ये ते बनवून घेऊया. त्यासाठी आपण ओलं खोबरं घेतलं आहे, 1 चमचा आपण तूप टाकून घेतलं आहे. जास्त आपण ऑइल टाकायचं नाही आहे, कारण या तेलामध्ये अगोदरच ऑइल असतं. नंतर खोबरं घेतलं आहे, 2 वाट्या खोबरं घेतलं आहे आणि 1.5 वाटी आपण गूळ घेतलं आहे. हे खोबरं थोडं आपण परतून घेऊया. त्यानंतर गूळ टाकून घेऊया. ह्याला पण आपण थोडं गूळ थोडा विरघळेपर्यंत आपण त्याला मिक्स करून घेऊया. ह्याला सारखं ढवळत राहायचं आहे, नंतर ते खाली चिटकून जाईल. थोडा वेळ आपण त्याला ढवळायचं आहे, तो गूळ पूर्ण विरघळेपर्यंत. बघू शकता मी गूळ पूर्ण विरघळलेला आहे. आणि आता आपण गॅस बंद करून याला थंड करून घेणार आहोत. तर आता आपण जे आपण पीठ ठेवलं होतं ते एका परातीमध्ये आपण काढून घेऊया.
सर्व काढून घेऊया आणि आता आपण त्याला पूर्ण मळून घेणार आहोत, त्याला पूर्ण एकजीव करणार आहोत अशा पद्धतीने. आणि त्याचे आता छोटे छोटे गोळे करून आपण त्याच्यापासून मोदक बनवणार आहोत. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण त्याला गोल गोल करून पूर्ण असं करून घेणार आहोत. आणि आता याला आता आपण असं एक वाटी टाईप असं बनवणार आहोत. मोदकाला जे साईडने हे असतं ते आपण बनवून घेणार आहोत. एका एका एक बोट सोडून आपण त्याला बनवतोय. अशा पद्धतीने हे बनवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण जे मिश्रण बनवलं आहे ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि याला आता आपण एक पूर्ण बंद करून घेऊ. अशा पद्धतीने जर मिश्रण वरती येत असेल तर आपण त्याला आत टाकूया आणि अशा पद्धतीने आपण त्याला पूर्ण बंद करून घेऊया. आपला पहिला मोदक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरा मोदक पण बनवून घेऊया. बघू शकता तुम्ही, एका एका बोटाचं गॅप सोडून आपण ते बनवतोय, एकदम जवळजवळ नाही बनवतोय. पहिल्यांदाच बनवतोय मी, त्याच्यामुळे ते मी लांब लांब बनवतोय. अशा पद्धतीने ही वाटी सारखी तयार झाल्यावर आपण त्याच्यामध्ये मिश्रण टाकूया आणि ते बंद करून घेऊया. बंद करताना आपण जे बनवले आहेत पाती त्या एक साईडलाच ठेवायच्या आहेत, मग त्याला चांगला आकार येतो. मिश्रण आत टाकत टाकत आपण ते पूर्ण बंद करून घेऊया. बघू शकता असं आपला दुसरा मोदक पण तयार झाला आणि अशा पद्धतीने आपण सर्व बनवून घेऊया. आपलं मिश्रण जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत. आता आपण हे मोदक उकडून घेऊया. त्यासाठी आपण तयारी हे इडलीच्या भांड्यामध्ये मी करणार आहे. त्याला पूर्ण तेल लावून घेतलं आहे. नाही तुमच्याकडे केळीचं पान वगैरे असेल तर तुम्ही ठेवू शकता. त्यामध्ये सर्व मोदक ठेवून घेऊया. 10 ते 11 मोदक तयार झालेले आहेत, ते आपण सर्व याच्यामध्ये ठेवून घेऊया. अशा पद्धतीने सर्व मोदक ठेवून घेऊया आणि आता त्याला आपण पुढे वाफवून घेणार आहेत. पूर्ण पाणी गरम झालेलं आहे, आता आपण त्याच्यामध्ये डायरेक्ट हे ठेवू. 15 मिनिटासाठी आपण ठेवून देणार आहोत.
मिनिमम 15 ते 20 मिनटं आपण याला उकडून घेणार आहोत. आता थंड झाल्यावर आपण उघडून बघूया. आपले मोदक तयार झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढूया. अशा प्रकारे ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.